नारायणगाव येथील मीना नदी पात्राच्या कडेला राहणाऱ्या आदिवासी कातकरी समाजातील 16 नागरिकांना पोलिसांनी सुरक्षित स्थळी हलवले असल्याची अधिकृत माहिती नारायणगाव पोलिसांचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी Zanzavat Newsला दिली. गेल्या 24 तासात राज्यात ठिकठिकाणी झालेल्या मुसळधार पावसामुळे कुकडी प्रकल्पातील धरण पाणलोट क्षेत्रात वाढ झाली आहे. वडज धरण 100% भरले असून वडज धरणातून 7500, 2500 आणि 3000 अशा टप्प्याटप्प्याने पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. रविवार दिनांक 28 रोजी पहाटे 4 वाजता 7500 क्युसेसने पाणी सोडण्यात आले होते. धरणातील पाणी पातळी नियंत्रण करण्यासाठी आणखी 2000 क्युसेसने पाणी सोडण्यात आले. त्यानंतर 3000 क्युसेसने वाढ करून 12,000 क्युसेसने पाणी सोडले आहे. मीना नदी पात्राच्या कडेला वेताळबाबा मंदिराजवळ कातकरी समाजातील वस्ती आहे. नदी पात्रात पूरस्थिती निर्माण झाल्याने कातकरी समाजातील या 16 नागरिकांना सुरक्षेच्या कारणास्तव पोलिसांनी हलवले आहे. वारुवाडी, वेताळबाबा मंदिर तसेच कातकरी वस्ती या भागातील काही नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचे कार्य तातडीने हाती घेण्यात आले असल्याची माहिती पोलिसांनी दिली. सोमनाथ कैलास पवार वय 35 वर्ष, संगीता वाघमारे 44 वर्ष, प्रकाश वाघमारे वय वर्ष 44, लक्ष्मी हिलम वय वर्ष 60, सुनीता वाघ वय वर्ष 49, अनिता गणेश पिंपळे वय वर्ष 22, शांताराम शंकर गोतारणे वय वर्ष 48, रतन शंकर हिलम वय वर्ष 65, विलास मारुती वाघमारे वय वर्ष 40, सरोज सोमनाथ पवार 3 वर्ष, मारुती जाधव 55 वर्ष, सकुबाई धर्मा हिलम 60 वर्ष, नवनाथ पवार 7 वर्ष, मारुती गणेश पिंपळे 8 वर्ष, पायल गणेश पिंपळे 4 वर्ष, टप्पू सुरेश पवार 4 वर्ष अशा 16 जणांना पोलिसांनी सुरक्षित स्थळी हलवले आहे. मदत कार्य व बचाव कारवाई करण्यासाठी नारायणगाव पोलिसांचे प्रभारी अधिकारी महादेव शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या कारवाईत नारायणगाव पोलिसांचे पोलीस उपनिरीक्षक जगदीश पाटील, सहाय्यक फौजदार काळूराम साबळे, पोलीस हवालदार संतोष कोकणे, पोलीस पाटील व आपदा मित्र मास्टर ट्रेनर सुशांत भुजबळ, स्थानिक युवा रेस्क्यू टीम सदस्य निखिल वाजगे, ओंकार नायकोडी, शंकर जाधव, सुरेश खैरे. उल्लेखनीय बाब म्हणजे रतन शंकर इलम वय 65 या आजारी आणि अपंग असल्याने त्यांना चादरीच्या साहाय्याने स्ट्रेचर करून बाहेर काढण्यात आले. लक्ष्मी इलम या अर्धांपंग महिलेलाही सुरक्षितपणे बाहेर काढले. स्थानिक शेतकरी मुद्देसर आतार, पुष्कर हंडे, यांच्या शेताजवळ असलेल्या उंचावरील पत्राशेडमध्ये तात्पुरते निवास करण्यात आले. पुराचे पाणी पूर्णतः ओसरल्यानंतरच संबंधितांना मूळ स्थळी परतण्याची परवानगी देण्यात येईल. आपत्कालीन मदतीसाठी नारायणगाव पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक जगदीश पाटील यांच्याशी संपर्क साधावा. त्यांचा आपत्कालीन संपर्क क्रमांक संबंधित नागरिकांना देण्यात आला आहे.